आहे, आत्ताच जन्म जन्म झालेला आहे किंवा वर्ष दोन वर्षाचे आहे, पंधरा सोळा वर्षानंतर हायर एज्युकेशन येणार आहे, स्मॉल Cap fund.
हं. हो.
जर मुलाला स्टार्टअपचं फंडिंग आपल्याला क्रिएट करायचंय, वीस वर्षानंतर ते लागणार आहे, स्मॉल कॅप फंड निवडा.
हं. ओके.
आपलं रिटायरमेंटचं प्लॅनिंग करायचंय तर मे बी ते वीस पंचवीस वर्षानंतर आहे, तर स्मॉल कॅप कॅटेगरीचा विचार करा.
हं. बर.
सो रिस्क ही डेफिनेटली आहे, पण ती शॉर्ट टर्म मध्ये.
हं.
जेव्हा आपण लॉंगर ड्युरेशनचा विचार करतो तेव्हा आपल्याला परतावा योग्य मिळू शकतो. जसं आपण सचिनच्या बॅटिंगमध्ये अनुभवलं की काळानुरूप त्याची बॅटिंग, अनुभवानुसार त्याची बॅटिंग कशी खुलत गेली आणि परफॉर्मन्स हा बहरत गेला, तसंच स्मॉल कॅप फंडांचं आहे.
बरोबर.
लहान मूर्ती कीर्ती महान, investment in small cap fund.
म्हणून श्रोते हो, अशा विविध सल्ल्यांसाठी तुम्ही सुद्धा जरूर ऐकत रहा आमचा कार्यक्रम Crescent Mutual Funds Distributors Private Limited प्रस्तुत स्मार्ट गुंतवणूकदारांना स्मार्ट सल्ला. पुन्हा भेटूयात याच कार्यक्रमात उद्या याच वेळी भूषण वाणी सर यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार मॅडम, नमस्कार श्रोते हो, पुन्हा भेटूया. धन्यवाद.
या कार्यक्रमाचे प्रायोजक Crescent Mutual Fund Distributors Private Limited.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट एस आय पी ची वाट नवी, क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent.
A M F I registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration.
Crescent.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
श्रोते हो, आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. सकाळचे आठ वाजलेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. आयुर्वेदाला मुख्य प्रवाहातील आरोग्य विमा पतसंस्थेशी जोडण्याच्या अनुषंगानं आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत अखिल भारतीय आयुर्वेद संस्थाननं जनरल इन्शुरन्स कौन्सिलसोबत काल एक सामंजस्य करार केला. या करारामुळे जनरल इन्शुरन्स कौन्सिल अंतर्गत येणाऱ्या सर्व बत्तीस विमा कंपन्यांसोबत आयुर्वेद संस्थानला समाविष्ट करण्यात आलं आहे. याद्वारे रुग्णांना पात्र आयुर्वेद आधारित आरोग्य सेवांसाठी रोख रकमेविना उपचार सुविधांचा लाभ घेता येईल.
केंद्र सरकारनं समाजमाध्यमांचं संयोजन करणाऱ्या कंपन्यांना कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे निर्मित डीप फेक सामग्री काढून टाकण्यासाठी तीन तासांची अंतिम मुदत दिली आहे. अधिकृत अधिसूचनेनुसार डिजिटल मंचांना ए I labels किंवा संबंधित मेटाडाटा लागू झाल्यानंतर ते काढून टाकण्यास किंवा दडपण्यास परवानगी देण्यावरही बंदी घालण्यात आली आहे. नवीन नियम येत्या वीस फेब्रुवारीपासून लागू होतील. तमिळनाडू सरकारनं खासगी सहभागातून चेन्नई आणि कोइंबतूरमध्ये पाळीव प्राणी उद्यानं स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. या क्षेत्रात पूर्वीचा अनुभव असलेल्या खासगी धर्मादाय तसंच अशासकीय संस्था किंवा प्राणी कल्याण संस्थांना आमंत्रित केलं आहे. निवडलेल्या संस्थेला पाळीव प्राण्यांसाठी खेळण्याचं साहित्य, हिरवळ, खाद्य, प्रशिक्षण उपकरणं आणि नियम पुस्तिका यासारख्या आवश्यक सुविधांसह स्वतःच्या खर्चानं वाटप केलेली जागा विकसित आणि देखभाल करण्याची परवानगी दिली जाईल. पॅसिफिक महासागरात पाचशे पंधरा किलोमीटर खोलीवर सहा रिख्टर क्षमतेचा भूकंप जाणवल्याची नोंद अमेरिकेच्या राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्रानं केली. म्यानमा आणि बांगलादेशसारख्या प्रदेशातही या भूकंपाचे धक्के बसले. जगातील सर्वात मोठा भूकंप पट्टा पॅसिफिक महासागराच्या काठावर आढळतो. आपल्या ग्रहावरील सुमारे एक्क्याऐंशी टक्के मोठे भूकंप या काठावर होत असतात, म्हणून त्याला रिंग ऑफ फायर म्हणतात. पुणे आणि परिसरात आज कमाल तेहतीस तर किमान सोळा अंश सेल्सिअस तापमान राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची.